सर्वप्रथम मी आणि माझ्या परिवाराकडून तुम्ही आणि तुमच्या परिवारास दिवाळीच्या आणि वसुबारसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हाय, हॅलो, नमस्कार. मी मुक्ता तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी बघा वसुबारसची पूजा करते, तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम मी इथे रांगोळी काढून घेतली आहे, पाट ठेवला आहे, पाटावरती नवीन कपडा ठेवून घेतला आहे आणि गाय धुवून मी गायीची पूजा करून घेते. पाटावरती फुलं ठेवलेली आहेत, तांदूळ ठेवलेले आहेत. गायला मी आंघोळ घालून घेते. चांगले स्वच्छ कपड्याने गाय पुसून गायीची पूजा करून घेते. इथे मी गाय चांगली स्वच्छ धुवून घेतली. गाई सुकी करून गायीची पूजा करून घेणार आहे. सर्वप्रथम मी गायीला हळदी कुंकू लावते. हळदी कुंकू लावून घेते. माझी वसुबारसची पूजा कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. मी चांगली रांगोळी काढून घेतली, हळद कुंकू लावून घेते. माझी रांगोळी कशी आहे मला ती कमेंट करून सांगा. मी पहिली इथे गायची पूजा करून घेते. गायला हळदी कुंकू लावून घेते. गायला फुलं ठेवते, फळ ठेवते, केळी ठेवली मी इथे गायला पूजेसाठी. मग इथे ठेवलंय, फूल ठेवलंय. साईडला मी तांदूळ ठेवले आणि त्याच्यावरती दिवा ठेवलाय लावून. आता दुसऱ्या बाजूला पण मी तांदूळ ठेवून घेतलेले आहे. त्याच्यावरती मी आता सुपारी ठेवणार आहे. सुपारी चांगली धुवून पुसून घेते आणि सुपारीची चांगली पूजा करून घेते हळद कुंकू लावून टाकून. नागीची नागिनीच्या पानावरती सुपारी ठेवणार आहे. सुपारी म्हणजे गणपतीचं आहे ते, पण माझ्याकडे गणपतीची मूर्ती नाही म्हणून मी गणपतीची स्थापना करण्यासाठी सुपारी ठेवते. खाली तांदूळ ठेवले, त्याच्यावरती मी हळद कुंकू टाकून घेते. त्याच्यावरती नागिनीचं पान ठेवते आणि वरून सुपारी ठेवते.
बघा, पानावरती परत मी थोडेसे तांदूळ टाकलेले आहे, वरतून सुपारी ठेवलेली आहे आणि सुपारीला मी हळद कुंकू लावून घेते. आता आपली गणपतीची स्थापना झालेली आहे. आता इथे मी कृष्णाची मूर्ती घेतली आहे, लंगडा नारायण म्हणतात त्याला. आता मी पहिले याला दुधाने अभिषेक करून घेतलाय. मूर्ती पहिली स्वच्छ धुवून घेतली पाण्याने, नंतर दुधाने त्याचा अभिषेक करून घेतलाय. पुन्हा चांगली पाण्याने धुवून घेतली आणि नंतर कपड्याने चांगली पुसून त्याच्यावरती मी गंध लावून घेतलाय, चंदन लावून घेतलंय, चंदन. आता मी त्याची स्थापना करून घेते. चंदन लावल्याच्या नंतर मी सर्वांना हळदी कुंकू लावून घेतले. तांदळावरती थोडंसं हळदी कुंकू टाकून घेतले. त्याच्यावरती पुन्हा नागिनीचं पान ठेवणार आहे. नागिनाच्या पानावरती थोडेसे तांदूळ टाकून मूर्तीची स्थापना करणार आहे. मूर्तीची स्थापना माझी करून झालेली आहे. आता मी फुलं वाहून घेते. तुळस आहे, फुलं आहेत, ते वाहून घेतलेत मी, देवाला अर्पण करून घेतलेत. गणपतीला पण अर्पण करून घेतलेत. गुलाबाचं फुल ठेवलेलं आहे मी इथे आणि प्रसाद ठेवलेला आहे वाटीमध्ये. तो व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब.